नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे तीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार. तर आज आलेले आहे सर सोमवती अमावस्या. तर बघा, ज्यावेळी सोमवारी अमावस्या येते तेव्हा त्या अमावस्याला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. आणि अमावस्या हा दिवस पितरांसाठी समर्पित असतो. पितरांची सेवा करण्याचा हा दिवस असतो. आणि सोमवती अमावस्या जेव्हा येते तेव्हा आवर्जून आपल्याकडून पितरांसाठी दान, धर्म आणि कर्म करावे. यासोबतच भग भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक देखील करावा. तर बघा, बऱ्याच वेळा आपली मुलं खूप हट्टीपणा करतात. घरात एखादा व्यक् व्यसनी व्यक्ती आहे किंवा बाधित व्यक्ती असेल तर तुम्ही चाळीस दिवसाची शिवमहिम्न किंवा रुद्राभिषेक करून भगवान शंकरांची सेवा करून त्याचं तीर्थ मुलांना अवश्य द्यावं. आणि हे जर तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही आवर्जून सोमवती अमावस्येला रुद्रपठण करून किंवा भगवान शंकरांच्या शिवमहिम्न किंवा रुद्रपठण करून अभिषेक अभिषेकाचं जे पाणी आहे तर ते मुलांना देणे. यासोबतच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय देखील करायचा आहे. बऱ्याच वेळा बऱ्याच वेळा मुलं घरातील कोणाचं ऐकत नाही, हट्टीपणा करतात, रागीट किंवा तापत आहे तापट आहेत, तर त्यासाठी अमावस्याच्या दिवशी आपल्या मुलांवरून भाताचा उपाय देखील केला जातो. तर तो दुपारी बाराच्या आतच केला जातो. तर हा दिवस आपल्या घरातील व आपल्या आयुष्यातील नकारात्मकता काढण्याचा दिवस, महत्त्वाचा दिवस मानला जातो. यासोबतच आपल्या गच्चीवर पितरांसाठी घास देखील काढावा. तर तुम्हाला रोज शक्य असेल तर तुम्ही रोजही काढू शकता किंवा प्रत्येक अमावस्याला देखील तुम्ही हा घास काढू शकता. तर आज अमावस्याला, सोमवती अमावस्याला आपल्याला असा एक कर्पूर होम आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर यामुळे घरातील कटकटी, इडापिडा, भांडणं कमी होतील. तर तो कसा आणि केव्हा करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आपली मुलं तापट किंवा रागीट असतील किंवा आजारी व्यक्ती आपल्या घरामध्ये असेल तर अशा व्यक्तींवरून तुम्ही नारळाचा देखील अमावस्याच्या दिवशी उतारा करू शकता. तर एक नारळ घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला शेंदूर आणि त्रिशूळ काढायचा आहे आणि शेंडी समोर करून तो आपल्याला त्या व्यक्तीवरून तो नारळ सात वेळा वरून खाली असा आपल्याला उतरवायचा आहे. आणि उतरवल्यानंतर हे नारळ आपल्याला जिथे कोणी येणार जाणार नाही त्या ठिकाणी टाकून यायचं आहे. तर हा उपाय तुम्ही अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी करू शकता. त्यानंतर पंचगव्य, तर गाईच्या पाच पदार्थांपासून बनलेला पंचगव्य, तर हे अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून या पाण्याने देखील अंघोळ करावी. तर अमावस्याच्या दिवशीही तुम्ही करू शकता. त्यासोबतच तुमचं अंग जर कधी जड पडलंय किंवा कंटाळा येतोय, घरामध्ये सतत कटकट होत असेल, भांडण होत असेल तर त्या व्यक्तीच्या अंघोळीच्या पाण्यात देखील पंचगव्य टाकून तुम्ही अंघोळ करावी. तर पंचगव्य हे खूप खूप प्रभावी आहे. तर सर्व प्रकारची नकारात्मकता यामुळे नष्ट होते. त्यासोबतच संध्याकाळी कर्पूर होम करायचा आहे. तर एक नारळ घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला दोन ते तीन कापूर प्रज्वलित करायचे आहे. यापेक्षा तुम्ही जास्तही कापूर घेऊ शकता. आणि नारळाचा शेंडा समोर करून तो आपल्याला नारळावरती कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि ते नारळ आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे.
आणि फिरवत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करायचा आहे. तुमचं घर जर स्वतःचं असेल तरच तुम्ही हा उपाय करा, हा उतारा करा. तुमचं घर जर भाड्याचं असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. तर या उपायामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता, वाईट दोष, वाईट शक्ती सर्व काही नष्ट होईल. त्यानंतर तो नारळ संपूर्ण घरामध्ये फिरवून झाल्यानंतर देवघरासमोर ठेवायचा आहे आणि तो थंड झाल्यानंतर आपल्याला तो नारळ निर्माल्यामध्ये टाकायचा आहे. तर हा उपाय नसेल जमत तर तुम्ही अजून एक उपाय करू शकता. तर संध्याकाळी आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडीशी रक्षा घ्यायची आहे आणि त्यानंतर अकरा वेळा आपल्याला वल्गसुक्तम पठण करायचं आहे, अकरा वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे आणि ती काळी पिवळी मोहरी आणि जी रक्षा आहे तर ती आपल्याला आपल्या घराच्या सं प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडी थोडी टाकायची आहे, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून. आणि ती दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला भरून घ्यायची आहे आणि ती निर्माल्यामध्ये टाकायची आहे. तर अतिशय प्रभावी आणि अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. तर अवश्य तुम्ही यापैकी कोणतीही कोणताही एक उपाय करून बघा. तर आज सोमवती अमावस्या आहे आणि त्यामुळेच आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस आहे. तर त्यामुळे तुम्ही यापैकी कोणताही एक उपाय करून बघा. तुमच्या घरामधील जे काही नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट दोष असेल तर ते निघून जाईल आणि घरामध्ये सदैव सुख समृद्धी नांदेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.